फोन हॅलो हा विठ्ठल बोलतोय म्हणलं पाडळी हा बोला ना अभिनंदन म्हणलं पहिलं आणि काय ना विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आपल्याला काढून उपयोग नसतोय तुग भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय दंदनी तर कशाला उन्नीस बीस काढत बसता काही पण कोणतं उन्नीस बीस काय आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का ताईनी स्पष्ट सांगितलंय ना एवढं सांगितलंय तुम्हाला माहितीये काय मग मा तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना अगोदर असतो ना मग बोलायचं ना एवढी हिंमत होती मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं तुम्ही निवडून आला तुम्हाला वाटतं तो नीट बॉल काय मग एवढी हिंमत होती तर बोलायला पाहिजे हिंमत येतं ना तू इकडं कुठं येतोस मग सांगा कुठे येऊ ए तू अरे हे तर ये ना तुम्ही कुठं येतो तिथं अरे हे काय आला तुम्ही लागले शांतपाना करायला हा कुणाशी बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला ना आम्हाला तो कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिले शिरूडला मत दिले असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी मग असं नका राहू लोकांचे आम्ही तुमची चाहते म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागला गोंधळ आता तू बोलतो तुम्ह कोणत्या भाषेत नीट बोल ना मग चांगलं मीच बोलतोय त्या दिवशी त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे तुम्ही काम केलंय आम्ही मान्य करू बचल ताईने काम केलंय चला तुम्ही बोलला सगळे पुरावे आहेत आणि पुरावे जाहीर करा म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटत नाही तालुक्यातच विचार पुरावे काय आहेत लाँ बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला सांभाळू विचारू बोल